हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my YouTube channel. तर आज आहे आमच्या gavchi jatra म्हणजे urus. तर आम्ही जातोय की आता एक प्रथा आहे की पो सगळ्याच गावामध्ये आहे की नाही ते माहिती नाही, पण गावच्या जितकी मंदिरं आहेत तर त्या सगळ्या गावाच्या मंदिरांमध्ये नैवेद्य ठेवावा लागतो, म्हणजे पुरणपोळीचा वगैरे. जितकी मंदिरं आहेत तर तिथे नैवेद्य ठेवायचा. आणि आता मी जाते नैवेद्य ठेवायला. काल संदल झालं, पीरबाबाचं मंदिर आहे तर तिथे संदलचा कार्यक्रम हा काल होता. आज हे असणार आहे की नैवेद्याचं आहे आणि त्याच्यानंतर संध्याकाळी खूप छान छान ॲक्टिव्हिटीज असणार आहेत, म्हणजे खेळ असणार आहेत, त्याच्यामध्ये ढोल, लेझिम वगैरे असं खूप काय काय असतं. मी व्लॉगमध्ये मी ते सुद्धा टाकेल. आणि त्याच्यानंतर मी जाणार आहे gavchi jatra बघायला. सो स्टे ट्यून. आता मी जाते नैवेद्य ठेवायला आणि तुम्हाला पुन्हा एकदा माझ्या गावची मंदिरं पुन्हा एकदा मी तुम्हाला सगळी दाखवते. तर चला जाऊयात आपण.
पीरबाबाच्या मंदिरात ठेवण्यासाठी मम्मीने इथे मलिदा तयार केला आहे आणि ते जिलेबी आणि हे सर्व भैरवनाथाच्या मंदिरापासून सुरुवात होईल आणि गावची जितकी मंदिरं आहेत तिथे हे सगळे नैवेद्य ठेवायचे.
पहिला नैवेद्य मी ठेवला आहे स्वामींना. ॲक्च्युली भैरोबाला ठेवायचा होता, पण आता जाता जाता स्वामींचं मंदिर सोसायटीमध्ये तर आहेच, तर मी आता इथे ठेवला आहे आणि आता जाते गावामध्ये.
आवरून सावरून मी निघाली आहे नचिकेतसोबत गावच्या मंदिरांमध्ये आणि दरवर्षी आम्ही दोघे जण जातो, जेणेकरून आम्ही पटकन कामं करून येतो. इथे आम्ही पहिल्या मंदिरात पोहोचलो. सुरुवात झाली आमची भैरवनाथाच्या मंदिरापासून. हे मंदिर तर मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल आणि याच्या व्यतिरिक्त गावात जितकी मंदिरं आहेत त्याचे सगळ्याचं दर्शन तुम्हाला या व्लॉगमध्ये मिळणार आहे. भैरवनाथाच्याच मंदिरामध्ये हे आतमध्ये शंकराचं मंदिर आहे.
काळभैरवनाथ मंदिरामध्ये जाऊन आल्यानंतर आम्ही गेलो पीर साहेब मंदिरामध्ये. ॲक्च्युली हा जो urus किंवा उत्सव जो आहे तो हा काळभैरवनाथ आणि पीर साहेबांचाच असतो. आणि मंडळी, तुम्हाला यातूनच दिसून येत असेल की आमच्या गावामध्ये सर्वधर्म समभाव आणि एकी किती आहे हे सगळे दिसून येत असेल. मी संदलचा सुद्धा व्हिडिओ पोस्ट केला आहे, तुम्ही संदलचे सुद्धा सगळे व्हिडिओ नक्की पहा. पीर साहेबांच्या मंदिराच्याच बाजूला एक छोटंसं मंदिर आहे म्हस्कोबाचं, पण तिथे स्त्रियांना आतमध्ये जाण्यास प्रवेश नाही आहे, म्हणून नचिकेत आतमध्ये नैवेद्य ठेवतो. तिथून थोडंसं पुढे आल्यानंतर काळूबाईचं मंदिर आहे. त्याच्यानंतर आम्ही गेलो दुर्गा माता मंदिरामध्ये. त्यानंतर आम्ही निघालो ढगाई माता मंदिराकडे आणि इतर मंदिरांपासून हे थोडंसं लांब आहे आणि फॉरेस्टमध्ये आहे थोडंसं. आणि इथे फायनली आम्ही पोहोचलो ढगाई माता मंदिराकडे. आणि ही देवीची प्रसन्न अशी मूर्ती पाहून इतकं मनाला प्रसन्न वाटतं की सगळं आपलं टेन्शन निघून गेल्यासारखं वाटतं. पण आमच्या गावामध्ये जितकी मंदिरं आहेत, जितके देव आहेत, त्यांच्या इतक्या सुंदर मूर्त्या आहेत की इतकं प्रसन्न वाटतं की असं वाटतं की कुठे जावंच नाही. तर तुम्हालाही अनुभवायचं असेल तर आमच्या गावाला एकदा नक्की भेट द्या.
या मंदिरामध्ये ना सकाळी सकाळी लोक इथे व्यायामाला वगैरे येतात, कारण की इकडे सगळे फॉरेस्ट आहे आणि खूप सुंदर मंदिर बांधले आता हे.
इथे सकाळी सकाळी ते लोक बसतात आणि हे आहे कार्यक्रमाचा सगळा आढावा इथे.
जरा पोज देत देत आणि मस्त मस्त व्हिडिओ काढत काढत मी निघाली आहे पुढच्या मंदिराकडे. मग आम्ही पोहोचलो लक्ष्मी माता मंदिरामध्ये. हे ओपनवरतीच आहे म्हसोबाचं मंदिर.
हम्म? अर्ध ठेव तिथे आणि बाकीचं टाक. अर्धा नारळ तिकडेच टाक. हां ठेव सगळं. किती राहिलेत बघ आणि सगळंच ठेवतात. एक दोन तीन चार पाच सहा.
या दुर्गामाता मित्रमंडळाची संस्थापक माझी मम्मी होती. पूर्ण मंडळाचे सदस्य आणि मम्मी हे खूप मोठं सेलिब्रेशन करायचे आणि देवीला साडी वगैरे नेसण्याचं काम माझ्या बहिणीकडे होतं. खूप गोड अशी ही मूर्ती आहे.
आता जस्ट आली मी घरी आणि आम्ही सगळे गावच्या मंदिरामध्ये नैवेद्य वगैरे ठेवले आणि I think एखाद दुसरं मिस झालं असेल असं वाटतंय, पण नैवेद्य होतं तर आम्ही सगळीकडे ठेवून आलोत. आणि आता मी संध्याकाळी जाते गावच्या जत्रेमध्ये आणि माझं नेक्स्ट वॉक आणि माझं नेक्स्ट वॉक पुढच्या व्लॉगमध्ये असणार आहे गावच्या जत्रेमध्ये मी जाणार आहे आणि तिथले सगळं तुम्हाला दाखवणार आहे की आमच्या गावची जत्रा कशी असते ते. गावच्या मंदिराचा पहिला पार्टला जो तुम्ही जर पहिला व्लॉग पाहिला नसेल तर पहिले तो बघा, कारण की पहिल्या व्लॉगला मला सर्वांनी खूप सारं प्रेम दिलं, त्यासाठी मी हा सेकंड पार्ट काढला की जेणेकरून की गावातली पूर्ण जितकी मंदिरं आहेत की गावची प्रथा काय असते, कुठे कुठे नैवेद्य वगैरे आम्ही ठेवतो. I guess प्रत्येक गावची प्रथा वेगवेगळी असावी असं वाटतंय मला, कारण की मला इतकं बाकीच्या गावाचं तर माहिती नाही, पण आमचं गाव एक्सप्लोअर केल्यावर तुम्हाला कसं वाटतंय ते मला नक्की सांगा. महादेववाडीमध्ये खूप काय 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 म्हणजे वेगवेगळे कार्यक्रम असतात. आता काल संदल झालं, त्याचाही व्हिडिओ मी पुढे टाकणार आहे. आणि संदल झालं, आज नैवेद्य होते, आता गोडाचं नैवेद्य होता, पुरणाची पोळी वगैरे पूर्ण ते होतं. आता संध्याकाळी की नॉनव्हेज वगैरे प्रत्येकाच्या घरामध्ये असतील की सगळ्यांचे गेस्ट बोलवले जातील आणि नॉनव्हेज त्याच्यामध्ये असेल. आणि त्याच्यानंतर गावची जत्रा असणार आहे आणि मी संध्याकाळी जाणार आहे. तर मी मम्मीला म्हटली आहे की संध्याकाळी आपण जाऊयात म्हणून, तर बघूयात, मी मम्मीला घेऊन जाईल संध्याकाळी. आणि तर व्लॉग माझा पूर्ण कंटिन्यू करा आणि कसा वाटला कसा नाही ते मला नक्की सांगा. असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी मला सबस्क्राईब करा आणि आमचं गाव महादेववाडी तुम्हाला कसं वाटतंय ते मला नक्की सांगा.